आंबेली येथे स्टेशन परिसरातील स्वयंभू मंदिरात शिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी केली जाते महाशिवरात्रीच्या यात्रेसाठी लाखोंच्या संख्येने भाविक महाशिवरात्रीला दर्शनासाठी येतात हा उत्सव शांततेत पार पडावा यासाठी मंदिर परिसरात भाविकांची सेवा दिली जाते शिवरात्र उत्सवाच्या दर्शनासाठी वडवलीचे माजी नगरसेवक दुर्योधन पाटील विलास रंदवे वैभव पाटील अरविंद पाटील रवींद्र जाधव संकेश भोईल व इतर मान्यवर उपस्थित होते आलेल्या मान्यवरांचा भिवा भोईर यांनी सत्कार केला तसेच या शिवरात्री उत्सवात भंडाऱ्याचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते सोमेश्वराय स्वयं शिव मंदिर या ठिकाणी दिवसभर आम्ही त्या ठिकाणी दर्शनासाठी रागत राहतात कमीत कमी तीन ते चार लाख आम्ही या ठिकाणी या आज महाशिवराच्या दिवशी या ठिकाणी दर्शन घेतात या मंदिराचे धुळेपासूनचे सेवेकरी परशुराम भोले बाबा म्हणजे साहेब साहेबांचे शिष्य पूर्वीपासून या मंदिराची सेवा देतात त्यांचा परिवार या मंदिराची सेवा देतात आजच्या दिवशी या ठिकाणी प्रसाद कलिंगण खजूर आणि खिचडी असते तर या ठिकाणी आज या

मंदिर प्राचीन काली मंदिर आहे आणि ह्या मंदिराची श्रद्धा असल्यामुळे सर्व भाविक आणि सर्व समाज सर्व जाती धर्माचे लोक या मंदिरावरती उपस्थित जातात त्यात आपण या ठिकाणी आज आपले सर्वांचे लाडके नगरसेवक दुर्योधन नारायण पाटील अध्यक्ष उभा पाटील असे सर्व आपले रमणजी धारे सर्व शिवसेना या ठिकाणी आम्ही दर्शनाला सर्व सेवा म्हणून आणि आपण जे स्थानावर प्रमाणात जसं फिरतो तसं तो पण दर्शन घेऊन सर्व आढावा आपल्या भागामध्ये वातावरण चांगली निर्मिती राहावी म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व फिरत आहो आणि अशीच कृपा भोलेबाबांची राहू आणि पुढील अशीच आमची आता सेवा घडू पुढेच आम्ही भोलेबाबाची एकदा प्रयत्न करतो आणि आम्ही लहान संपवतो जय जय महाराज